तर मित्रांनो, संपूर्ण मनोरंजन सृष्टीला हादरवून टाकणारी धक्कादायक बातमी समोर आलेली असून एका तरुण अभिनेत्याचा दुःखद अंत झालेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या चर्चेत असलेला family man three या वेब सिरीजच्या सीझन थ्रीमध्ये अभिनेते rohit basfore यांनी आपल्या दमदार अभिनयाने चांगली छाप पाडली. मात्र याच अभिनेत्याचं दुःखद निधन झाल्याची धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. रविवारी सत्तावीस एप्रिल रोजी दुपारी गुवाहाटीमधील गरभंगा धबधब्यात रोहित मृतावस्थेत सापडलेला आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केलेला आहे. या अभिनेत्याच्या निधनामुळे चाहत्यांमध्ये सुद्धा शोककळा पसरलेली आहे. rohit basfore यांनी मनोज वाजपेयी आणि जयदीप अहलावत यांच्या लोकप्रिय वेब सिरीज family man three मध्ये काम केले. त्यांची ही सिरीज नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रदर्शित होणार आहे. पण रिलीज होण्यापूर्वीच या अभिनेत्याने जगाचा कायमचा निरोप घेतल्याने अभिनेत्याच्या निधनामुळे सर्व चाहत्यांमध्ये शोककळा पसरलेली आहे व त्यांच्या कुटुंबावरही मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे आघाडीचे अभिनेते rohit basfore यांना भावपूर्ण श्रद्धांजली.